या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
किरण मालकांचे विकास केले, त्या विकास कामावर सगळे चारी निवडून आलेले आहेत. विकास कामावर निवडून आलेले आहेत. विजयकुमारचा मालका आम्हाला अपेक्षा होती चार केले, चार काय जास्त झालं आम्हाला, जास्त झालं, चार जास्त अपेक्षा जास्त पडलं आम्हाला. जास्त संयम संयम राखा, संयम राखा, संयम.
सगळे
काम अजून राहिलेलं काम पूर्ण करणार, विकास काम जे काय पेंडिंग आहे सगळं पेंडिंग आहे काम पूर्ण होणार आता.
प्रभाग क्रमांक 2च्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व नागरिकांचा आम्ही भारतीय जनता पार्टी व डॉक्टर किरण मालक देशमुख व डॉक्टर विजयकुमार देशमुख मालकांच्या वतीनं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
आभार. आभार मानतो आम्ही. आभार मानतो.
कारण की
आज आम्हाला आम्ही चारही उमेदवाराला मतदान करून आम्हाला जे भरघोस प्रतिसाद दिला आहे त्यामुळे मतदार माता भगिनीचा मी मनापासून आभार मानतो. तसेच आज आमच्या चौकावरती तथा विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडून आम्हाला उमेदवारी जाहीर करण्यात आली, त्यांचे मी आभार मानतो. तसेच माझे मोठे बंधू दशरथभाऊ कसबे व तसेच आमच्या डीके मंत्री परिवाराने सर जास्तीत जास्त ताकद लावून आम्हाला चारही सगळं ताकद केलेले आहे. मी मतदाराचं मनापासून आभार मानतो आणि मी सांगतो माझ्या मोठे भाऊ आतापर्यंत जे तुम्हाला सांगितले त्या कामाला कटिबद्ध आहोत आम्ही आणि त्या भागातला धाराशिवच्या ह्याच्यावर सगळं आम्ही विकास केल्याशिवाय शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. जय भीम, जय भारत.
जनता पार्टी प्रभाग क्रमांक 1 मधील मी सर्व मतदारांचे आभार मानतो की मतदार विकासाला बघून मतदान करून प्रभाग क्रमांक 1 मधील चारही उमेदवारांना महाविजय करून दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीतील सर्व कार्यकर्त्याला व सर्व मतदारांना यांचं श्रेय आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मधून भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार भरघोस मताने विजय झाले तरी सर्व मतदार बंधू भगिनीचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांना त्यांचे कुठलेही कार्य असू दे आम्ही त्यांचं सोडवण्याचा प्रयत्न करतो भारतीय जनता पार्टीतर्फे. नमस्कार.
ठीक है बॉस, तुम आगे बढ़ो.
नमस्कार सोलापूरकर, आपण पाहत आहात आजचा निकाल जो आहे तो सोलापूर महानगरपालिकाचा निवडणुकीचा निकाल चालू आहे. आपण दयानंद कॉलेजच्या परिसरामध्ये अर्थात प्रियंका चौकामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मोठी गर्दी आहे आणि त्याचप्रमाणे पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा आहे. आणि आज जर एक पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार संजय कोळी यांच्या विरोधात सुरेश पाटील यांचे विरोधात आणि उमेदवारी होती. त्याचप्रमाणे शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार सुरेश पाटील आणि भाजपाचे नेते संजय कोळी यांना उमेदवारी मिळाली होती. त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये लढत अशी मोठी होती. तर 19 मतांनी रिकाउंटिंग परत एकदा करण्यात आले. त्याचप्रमाणे आत्ताच तुम्ही पाहू शकता आमदार विजयकुमार देशमुख यांनी देखील या परिसरामध्ये अर्थात मतदान जिथं मतमोजणीचं केंद्र आहे त्या स्थळी आमदार विजयकुमार देशमुख यांची देखील एंट्री झालेली आहे. पाहूयात पुढचा निर्णय अधिकारी काय देतील आणि त्याचप्रमाणे आपण सोलापूरकरांना दाखवण्याचा प्रयत्न करूया.
विजय भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ज्याची मक्तेदारी म्हणत होते आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यावर जे दबाव गट निर्माण करत होते त्या दबाव गटाला आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी मुक्त झालेले आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचा अनेक वर्षापासून त्या प्रभागामध्ये काम करत होतो, परंतु प्रत्येक वेळी पार्टीच्या विरोधात काम करून पार्टीला कमजोर करण्याचं काम ह्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आज सगळ्या मतदारांचा या ठिकाणी आभार मानणार आहे. आज मतदारांनी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवाराला ह्या ठिकाणी निवडून दिलेले आहे. 9 के 2 असताना राजकुमार पाटील गेल्या अनेक वर्षापासून काम करत होते, त्याचं फळ आज भारतीय जनता पार्टीने भोगत आहे.
परत एकदा तुमचे रिकाउंटिंग करण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे
तीनदा झालेलं आहे रिकाउंटिंग काय नाही. आता भारतीय जनता पार्टीचा
आमदार विजयकुमार देशमुख देखील या केंद्रावरती दखल घेतली.
ह्या शहर उत्तरचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली आणि तसेच विशेष करून ह्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब रात्री 2-2 वाजेपर्यंत आम्हाला चौकशी करत होते की त्यांचं नेतृत्वाखाली ही निवडणूक झालेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष रोहिणताई तडवळकर आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीचे 3 नंबरमधले सगळे पदाधिकारी या ठिकाणी काम केलेलं आहे. यामुळं आजचा विजय झालेला आहे.
सोलापूर शहरातल्या जनतेचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस या राज्यामध्ये विकासाचं राजकारण, विकासाचं भूमिका घेऊन या ठिकाणी देवेंद्रजी नेतृत्व करतात आणि आज सोलापूरच्या जनतेनं त्यांच्या विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवला. जो जो शब्द त्यांनी सोलापूरच्या जनतेला दिला, विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, IT park असेल, हे सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. हे शहरानं आणि शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो. त्यासोबत आमच्या शहरच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर असतील, त्यासोबत आमचे शहरमध्ये आमदार देवेंद्र कोटेजी असतील, आमचे उत्तरचे आमदार असतील सन्माननीय विजयराव मालक असतील किंवा खास करून अक्कलकोटचे आमदार आमचे सचिन दादा असतील, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ताकदीनं काम केलं.
हे आणि ते पुढे सारखा आवाज येत नाही.
आणि आम्हाला आनंद याचा आहे, पहिल्यांदा या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेत आला आहे. स्वतःचा भारतीय जनता पक्षाचा महापौर पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर बसेल आणि या शहरानं दाखवून दिलेलं आहे. इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं कमळाचं राजकारण चालतं. इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं पक्षाचं राजकारण चालतं. हे भारतीय जनता पक्षाला जनतेनं दाखवून
भाऊ, विरोधक
पक्ष म्हणून MIM मोठ्या प्रमाणावर मुसंडी मारताना दिसतोय, कशा पद्धतीने बघता तुम्ही?
अरे मुसंडी बिसंडी काही नाही आहे, सुपडा साफ झालाय. आता चार ठिकाणी आपण बघितलं, MIMच्या सीट चार ठिकाणावर निवडून आलेलं आहे. हे अपेक्षितच होतं, याच्यापेक्षा वेगळं काही घडलेलं नाही. पण मला समोरच्या विरोधी पक्षाच्या जे उमेदवार होते किंवा नेते होते त्यांची कीव येते की MIM सारखा पक्ष आज विरोधी पक्ष म्हणून पुढे आला आणि समोरच्या बाकी सगळ्या विरोधी पक्षाचं पाणीपत झालेलं आहे. हे खऱ्या अर्थानं ही दुर्दैवी गोष्ट आहे. ते या निमित्तानं मी सांगेल.
भाऊ, हे थांब थांब दे.
पुन्हा एकदा
विरोधक दोन आमदार दिसत नाही ना, सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख या जल्लोषामध्ये.
आपण विजय देशमुख या विजयामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे त्यांच्या घरी काय झालेलं आहे, त्यांनी काय करावं याच्या संदर्भात जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. पण मी सांगेल की आजचा दिवस आहे विजय साजरा करण्याचा, आजचा दिवस आहे सोलापूरच्या जनतेचा आभार मानण्याचा, आजचा दिवस आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करण्याचा आणि तो हे आपण करूया.
आणि थोडा खाली घ्या, आदित्य खाली घ्या.
या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी खूप दिवस आपल्याकडे आहे, तेव्हा आपण
काँग्रेस नावाला सुद्धा शिल्लक राहिलेला नाही सोलापूर महानगरपालिकेत.
एक जागांवर निवडून आली, कधी काळी काँग्रेसची सत्ता सोलापुरात होती, कशा पद्धतीने बघता याकडे?
आदित्य हात कुठे यायला बाळा?
या शहराचा खासदार प्रणितीताई शिंदे यांचं राजकारण आता अस्त झालं, राजकारणाचा अस्त झालेला आहे.
ठीक आहे.
काल त्यांनी किंबहुना जेव्हा जेव्हा ते येतात स्टंटबाजी करतात, राष्ट्रीय नेतृत्वावर राज्याच्या नेतृत्वावर काहीतरी टीका करायची, परिस्थितीत राहायचं.
ए कोण आहे हात? अरे हात साईडला घे.
कालही तेच केलं, पालकमंत्र्यांवर टीका केली, पैसे स्वतः वाटलं म्हणून सांगितलं. आणि मुळातच या निवडणुकीमध्ये त्या दिल्लीतून निवडणूक करत होत्या. दिल्लीतच त्यांची प्रचारसभा सोलापूरच्या निवडणुकीची चालू होती आणि यातून ना उमेदवार कोण आहे माहिती आहे, ना उमेदवाराला काय पाहिजे माहिती आहे, ना शहराला काय पाहिजे, ना शहराच्या जनतेला काय पाहिजे हे त्यांना माहिती नाही. त्यामुळं अशा नेतृत्वाला शहरानं झिडकारलेलं आहे. आणि एक जागा म्हणजे आता काय म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळं काय असूच शकत नाही. एवढं मोठं नुकसान प्रणिती ताई.
आपले मित्र पक्ष असणारे मित्र पक्ष मोठ्या प्रमाणावर त्यांना अपयश केलं होतं, मात्र त्यांचा पण सुपडा साफ झाल्याचं दिसतंय. कशा पद्धतीने बघता, काय सल्ला असणार आहे मित्र पक्षाला?
माझा सल्ला अजिबात नाही. त्यांना ईश्वरानं सुबुद्धी द्यावी, सिद्धरामेश्वरानं सुबुद्धी द्यावी. ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्या सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या मदतीशिवाय आल्या नसतात. त्यामुळं मी आपल्याला क्लिअर सांगतो, इथं फक्त भारतीय जनता पक्ष कमळ चालतो.
सोलापूरकरांना ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या, त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत.
अनिकेत वरून चाल.
आणि अनेक विमानसेवा असेल, पाणी पुरवठ्याचे टेंडर असेल, 100 ई बसेस असतील, ह्या सगळ्या कामांना जी अपेक्षा
बिहार बिहार घ्या, बिहार घ्या, बिहार घ्या राजेश, बिहार हा.
ए गुलाल
पूर्ती सोलापूरकरांची होती आहे पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन 75 भारतीय जनता पार्टी राहील. मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात 78चा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. हे तुम्हा सर्वांचं यश आहे.
दादा,
विरोधकांनी टीका केल्या, मात्र काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाली आहे. काँग्रेस कधी काळी सत्तेत होतं, मात्र आता साधारणतः एकच जागा.
यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या प्रणिती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत. नगरपालिकेच्या वेळेसही मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे. राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळं प्रणितीताई त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेताल वक्तव्य प्रचारात सुद्धा त्या स्ट्रॅटेजीमुळं आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे.
दादा, MIM हा 2 नंबरचा पक्ष ठरला.
एमआयएमची पण मोठी मोठी मुसंडी ठरलेला आहे.
MIM
आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे MIMच्या विचाराचे भाग होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी यश आहे मोठं म्हणता येणार नाही. मागच्या वेळेस 9 होते, त्यातही त्यांचं कमी झालेलं आहे, परंतु महाविकास आघाडीचाही सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला दिले.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने युती केलेला,
जागा कमी जरी असतील तरी दादा 2 नंबरचा पक्ष ठरला MIM.
8 जागा आलेल्या आहेत, काय फार त्या दोनचं महत्व देत आहे तुम्ही हे करून? 8 जागा आलेत, 2 नंबरचं काय महत्व देत आहे? भारतीय जनता पार्टी 80 ते 85च्या फरकाने त्या ठिकाणी.
शिवसेना आणि राष्ट्रवादीने युती केली होती, मात्र कुठेतरी 4 जागांवर त्यांना समाधान मानावं. काय उत्तर असणार आहे? तुमच्यावर आरोप लावले होते मोठ्या प्रमाणात.
त्याही नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका घेऊन निवडणूक हाताळायची असती ती न करता स्वतःपुरतं प्रभागातच मर्यादित राहिल्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदार आहे.
महापौराचा विषय येणार आहे, महापौर कोण शकता, कारण आता महापौरचा जो विषय आहे, आता कोण कुणाला संधी मिळू शकते?
भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी, विशेषतः मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि जयकुमार गोरे साहेब हे त्याबाबतचा निर्णय घेतात.
भाऊ, ही भाजपची विजय यात्रा आहे. दादा, दादा, दादा.
विजयाचा आनंद आहे. आपल्या महाराष्ट्रातली, भारताची संस्कृती आहे की विजयोत्सव साजरा आपण करतोय.
आजचा विजय पूर्ण झालेला आहे, आपल्या भाजपाकडनं लागलेला आहे. काय सांगाल या विजयाबद्दल आपण?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब व तसेच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी जो विकास या देशामध्ये, या राज्यामध्ये चालू केला आणि तोच विकास आपल्या सोलापूर शहरामध्ये गेले 5 वर्ष झाला आपण सातत्यानं बघतोय. सोलापूर शहराच्या ज्या मूलभूत सुविधा असू द्या किंवा नवीन औद्योगिकरण असू द्या किंवा IT park असू द्या, या सगळ्या विकासाकडे बघून सोलापूर शहरातल्या सगळ्या मतदार बंधूंनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे कल दिला.